इंदुबाई अंबादास चौधरी, राहणारे तळेगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आम्ही 45 वर्षापासून शेती करतो, पण आम्ही पहिल्यांदा वांगे लावायचो. वांगे झाल्यानंतर कोब्या फुलवरी लावायचो. कोब्या फुलवरी झाल्यानंतर आम्ही काकडी लावायला लागलो, शिमला लावायला लागलो. इकडून पुढे आता आम्ही शिमला लावतो, काकडी लावतो. काकडी लावतो. ढवळ्या काकडी नंतर आम्ही 5 वर्ष झाले तशी चायना काकडी लावतो. एका कुड्याला याची 80 किंवा 90 कधी 100 अशी जाळी निघती. पण ती आपण साधी काकडी लावतो तर त्याच्या बिग्यामध्ये किती निघते? 20-25 जाळी निघती. ही काकडी 30 दिवसाची झाली, पण तिला फुल कळी भरपूर आहे. एका एका पेऱ्यामध्ये 3-3 4-4 काकड्या आहे. हिची उत्पन्न आपल्याला जास्त भेटती. ही मार्केटला पण चांगली विकती, हिरवीगार राहती. हिला खर्च तेवढाच आहे, उत्पन्न तेवढीच आहे. हिची उत्पन्न जास्त निघती, तिची उत्पन्न कमी राहती. चायना काकडीला खर्च काय येतो तर आपल्याला त्याला शेडनेट करावं लागत, त्याची हुंडी माग राहती, त्याला आपल्याला जास्त खाणं धुणं करावं लागत, म्हणून आपल्याला तिला जास्त खर्च येतो. आणि जी आपण बाहेर काकडी लावतो तिला खर्च राहत नाही, ती पुडी स्वस्त भेटती, ही महाग भेटती, म्हणून या काकडीला जास्त, चायना काकडीला जास्त खर्च येतो. चायना काकडी शेडनेट मध्येच होती, बाहेर ओपन केली तर होती नाही. आम्ही एक वर्ष लावून पाहिली तर ती झाली नाही, ती जागीच गोळा होऊन आली. गेल्या साली आम्ही काकडी लावली होती, ती 30 दिवसामध्येच चालू झाली होती. यंदा काकडी लावली, थंडीमध्ये लावली, तर ती आता 30-32 दिवसाची झाली तरी अजून चालू नाही. म्हणजे 4-5 दिवसात चालू होईल ती, म्हणजे 4-5 दिवस जास्त घेतले बाईना. साध्या काकडीमध्ये या काकडीमध्ये किती फरक पडतो? 50 रुपयाचा फरक पडतो, 100 रुपयाचा फरक पडतो. हा जाळीमध्ये तर जाळी किती केवढी राहते? 20 किलोची जाळी राहते. 20 किलोची जाळी राहते तर मग फरक किती पडतो आपल्याला? 100 रुपयाचा पडतो, 50 रुपयाचा पडतो. पण चायनामध्ये आपल्याला जास्त आवरेज भेटत. किती भेटत तर कुड्याला हिची 80-90 जाळी निघती, तर तिची 20-25 जाळी निघती किंवा 30 जाळी निघती. पण काय काय हिची 100 जाळी निघती. आपण जसं तिला खाणं धुणं देऊ तशी ती चालती. साध्या काकडीचा कलर सफेद राहतो, चायना काकडीचा कलर हिरवा राहतो, पण दिसायला छान दिसती. अशी जाळी जर लावली तर अशी गोडवाणी दिसती, छान छान दिसती, गिऱ्हाईक तिच्यावर पटकन येत. मग चायनामध्ये पैसा लागतो पण तेवढा मालही निघतो. माल निघतो म्हणजे मग आपल्याला त्याचा पैसा जास्त होतो, त्याच्यामध्ये कमी घडत, उत्पन्न तसं भेटत. तिला काकडी 2-2 3-3 कळ्या काकड्या राहत्या एका एका पेऱ्यामध्ये, तिला एकच काकडी येते. आपल्याला हे पान का काढायचंय तर वलामध्ये कळी जाती, कळी आपल्याला मोकळी करायची आहे. तर मग काकडी अशी जर मोकळी केली तर कळी फुगती, कळी लांबती, असं कळी बोटकी राहत नाही.
असं पानं काढले म्हणजे काकडीला कलर येतो, हिरवीगार दिसती. हे हा, फवारा दिला म्हणजे मग किडकं काडकं लांब निघून जाते, वरामध्ये जाती नाही.
किडाचा प्रादुर्भाव.
हा, मध्ये जर शेंडा निघाला त्याचा शेंडा मारायचा, दोन कळ्या ठेवायच्या फक्त, वरचा लगेच शेंडा मारायचा. हा, म्हणजे मग झाडाला बी कीड काड येत नाही, जास्त कीड गोळा होत नाही. हे अशा वलांमध्ये मोठी मोठी काकडी घुसती. आता जे मी काम करते हा तेवढे फक्त इकडे आपल्याला मोकळी करायची एवढं. या अशा वलामध्ये जाते ना तेव्हा मी पाला काढताना अशी काकडी मोकळी करेल प्रत्येक काकडी.